इथून कुठून दत्त महाराजांचं नाही का गुरुचरित्राचं पारायण, तर मला थोडंसं भरूनच आलं. I I I I I तुम्ही नाही बांधणार? Good morning. पिल्या हाय कर. I I I I I. नमस्कार मैत्रिणींनो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. Welcome back to my channel आणि मी komal तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर आधीचा पार्ट पाहिला असेल तर तुम्हाला हा पार्ट नक्की कळेल आणि जर नसेल पाहिला तर आय बटनवरती मी पहिल्या व्लॉगची लिंक देत आहे, ती तुम्ही नक्की चेक करा. आता सकाळी आम्ही तयार होऊन निघालो आहे दत्त महाराजांच्या दर्शनासाठी. इकडे सगळे थांबलेले आहेत. आम्ही ह्या हॉटेलमध्ये थांबलो होतो आणि फ्रेश झालो. तुम्ही जो आता एक क्लिप पाहिली त्या रूममध्ये आम्ही थांबलो होतो, फ्रेश झालो सगळे आणि आता आम्ही इथे दर्शनासाठी जाणार आहोत. आणि हे समोर दिसतंय ते दत्त महाराजांचं मंदिर आहे. चला तर मग आता आपण दर्शनाला जाऊया. आता इथे तुम्ही बघत असाल की एका शेजारी एक सगळे फुल विक्रेते बसले आहेत. मावशींकडनं आम्ही हे घेतलंय आणि इथे सायली त्यांना विचारते, ओ हरणार नाही ना, म्हणजे चपलीविषयी बोलतीये ती. दिन इथून कुठून? हा अच्छा, मग लांबून आलोय का आपण? आम्हाला तिथल्या पुजाऱ्यांनी सांगितलं की इकडून जावा आणि आम्ही तिकडून आलो तर इकडे एक पण असं व्यक्ती नव्हती की जी चालली होती पाया पडायला दर्शनासाठी. तर म्हटलं चला आता ठीक आहे, आलोच आहे इकडे तर जाऊया. आणि नंतर आम्ही मंदिराजवळ पोहोचलो, लाईनीमध्ये थांबलो होतो. तर तिथे एक असा डॉगी बसला होता आणि तो सगळ्यांकडे बघत होता आणि आम्ही असं लाईनशीर उभे राहिलेलो दर्शनासाठी आणि त्याच्याकडे सगळे आम्ही कुतूहलाने बघत होतो की हा इथे का बसलाय बरं. आता इथून आम्ही दर्शन करून बाहेर आलो आणि त्यानंतर हा बाहेरचा परिसर असा होता. इथे एक अग्नी प्रज्वलित केली होती, सगळेजण तिकडे जाऊन असं आशीर्वाद घेत होते, तेल वाहत होते त्या बत्तीला. तिकडे मी पण आरती घेतली आणि नंतर प्रदक्षिणा सुरू केली. nirgun math आहे दत्त महाराजांचा, श्री दत्त nirgun math. हे बघा इथे मी दाखवते. तर इतकं प्रसन्न आणि इतकं छान वाटलं दर्शन घेतल्यानंतर. माझे जसं काय मी खूप वर्षांपासून मी प्रतीक्षा करते आणि ती गोष्ट आज मला मिळाली असं मला वाटलं. समोर जो तुम्ही मंडप पाहत आहात ना, त्या मंडपावरती आहे ना आरतीच्या वेळी अशा वाईट शक्तींचा ज्यांच्यावरती प्रभाव झालेला आहे ते लोक इथे लटकतात आणि दत्त महाराज प्रत्यक्षात येऊन म्हणजे सूक्ष्म रूपात येऊन त्यांना शिक्षा करतात. हे कार्य इथे चालतं आणि हे खूप चांगल्या पद्धतीचं कार्य इथे चालतं.
सो आता आम्ही आले Gangapur मध्ये. इतकं छान दर्शन झालं बापरे, मला तर थोडंसं भरूनच आलं देव बाप्पाला बघून. आणि आता आम्ही इथे बसलोय, इथे मंदिर आहे समोर हे बघा.
खूप छान दर्शन झालं, खूप छान. आता सकाळचे नऊ वाजले, आम्ही बरंच लवकर आलो होतो, पण आमच्या आंघोळ्या वगैरे आवरून वगैरे आम्ही आलोय. अजून आम्ही नाश्ता पण नाही केला, म्हणजे फक्त आम्ही तयार झालो आणि इथं आलोय. आता आम्ही बघू काहीतरी खाऊ. आणि बरेच लोक इथं आलेत दर्शनाला. मी दाखवता आधी बस जरा.
आम्ही तिथेच देवळात बसल्यानंतर एक डॉगी आला आणि तो आधीच्या अंगावरती कसा चढलाय तुम्ही बघा.
आता तू याला कशाला केळी खाली आहे, साल उरली आहे. आता हे पण काढणार व्हिडिओ.
श्री दत्त nirgun math येथे आम्ही दर्शन घेतल्यानंतर आम्ही आता निघालोय sangam स्थानावरती सगळेजण. आधीला डॉगीच दिसले की तो इतका खुश होतो बघा, आता तिकडे पण डॉगी दाखवत होता. तर आम्ही इकडे sangam स्थानावरती गेलो होतो. जे समोर चाललेत ना दादा, त्यांची गाडी घेऊन आम्ही गेलो होतो. त्यांनी इतका मला हेल्प केली, इतका सपोर्ट केला, नाहीतर आम्हाला गाणगापूरमधलं काहीच माहीत नव्हतं. तर इथे सगळं पूजेचं साहित्य काय काय घ्यावं लागतं, काय काय नाही, हे सगळं त्यांनी सांगितलं. जे हे समोर दिसत आहेत ते चष्मा घातला आहे त्यांनी, ते त्यांनी खूप खूप सपोर्ट केला आम्हाला ह्या बाबतीत, भरपूर सपोर्ट केला. आणि इकडे असं सगळं पूजेचं साहित्य होतं, दोन्ही बाजूने दुकानं लागले होते.
तुम्ही नाही बांधणार?
हा, राहून द्या मग. पूजेच्या दुकानातून पंचरंगी धागा घेतला आम्ही आणि त्यानंतर असं झाड आहे तिकडे एक sangam स्थानाच्या इथे, तर त्या झाडाला आपली इच्छा काय आहे ती सांगून तिथे एक धागा बांधायचा होता. आता इच्छा तर काही नाही आहे, दत्त महाराजांनी सगळं दिलं आहे, तर तरी पण म्हटलं चला आपण एक धागा बांधूया. आणि मी आणि आदीने तिकडे एक धागा बांधला. नंतर आम्ही sangam स्थानी म्हणजे जिथे bhima amarja नदीचा sangam आहे त्या पवित्र स्थानावरती आम्ही गेलो होतो. आता आम्ही आंघोळ्या करून आलो होतो, त्यामुळे आम्ही तिकडे हातपाय धुतले सगळ्यांनीच आणि मग आम्ही दर्शनाला गेलो होतो पुढे. आता इथे तुम्ही जर बारीक नजर टाकली ना नदीवरती, तर अर्धं पाणी तुम्हाला थोडंसं गढूळ आणि अर्धं पाणी थोडंसं निळं दिसत असेल लांबून बघितलं तर. जणू काही मधून एक रेष ओढली आणि पलीकडची नदी वेगळी दिसते, अलीकडची नदी वेगळी दिसते. तेच हे bhima amarja नदीपात्राचा sangam आहे. इथे मी सगळ्यात आधी पाण्यामध्ये उतरले, हातपाय धुतले. आपला स्पर्श जरी ह्या पाण्याला झाला तर धन्य झालो आपण नदीपात्राच्या. आणि मग मी बाहेर निघाले, मग माझ्या मागे सगळ्यांनी एकेकाने जाऊन हातपाय धुतले ह्या पाण्यामध्ये. नदीपात्र किती खोल आहे ह्याचा अंदाज कोणालाच नाही आहे, त्यामुळे आम्ही बाजूला जो किनारा असतो पाण्याचा तिथेच फक्त हातपाय धुतले आणि बाहेर आलो. हातपाय धुवून आम्ही औदुंबराच्या झाडाला प्रदक्षिणा घालण्यासाठी गेलो, जिथे सगळे पारायणासाठी बसतात.
बघितलं मी, लोक पारायणाला बसलेत म्हणतोय मामा. हे बघ, म्हणजे मला इथं पारायण करायचं, हे दत्त महाराजांचं नाही का गुरुचरित्राचं पारायण मला करायचं हे.
सगळं दर्शन झाल्यानंतर आम्ही नाश्ता करायला आलो आणि इथे सगळ्यांनी नाश्त्याला वेगळं वेगळं काय काय घेतलं होतं.
आधी खा रे.
आमच्या दोघांचा उपवास होता, त्यामुळे आम्ही फक्त चहा आणि चिप्स घेतले होते.
पिंटीला पोहे. चिप्स द्या आम्हाला खायला बस.
चिप्स मांग रहा है, चिप्स.
तुला पण
नाही मला, हा मला पण हा.
चिप्स? उपवास असल्यामुळे असे आम्ही वेफर्स घेतले होते, चिप्स ते खात होतो आणि चहा पण मागवलेला, पेपर कपमध्ये घेतला होता, कारण की उपवास असल्यामुळे त्यांचे ग्लास कसे धुतलेत कसे नाही हे माहीत नव्हतं त्यामुळे. आणि हे जे हॉटेल दिसते ना, इथे आम्ही नाश्त्यासाठी थांबलो होतो. नाश्ता करून आम्ही इथून पुढे प्रवासाला निघालो. आता पुढे आम्ही जाणार आहोत भस्माचा डोंगर आहे तिकडे. मी ती पाटी पण तुम्हाला दाखवते. भस्माचा डोंगर म्हणजे दत्त महाराजांनी जिथे राक्षसाचा भस्म केला आणि त्या राक्षसाचा भस्म अजून तिथे आहे, तर तो बघायला आम्ही चाललेलो आहोत आणि तो प्रसाद म्हणून घ्यायला पण चाललेलो आहोत. तर चला तर मग. आणि हा भस्म आहे ना, हा आपण रोज आपल्या कपाळाला लावून कामासाठी बाहेर पडलो ना की सगळी कामं सुरळीत मार्गी लागतात असं म्हणतात. तर इथे बघा भस्माचा डोंगर ही पाटी आहे आणि इथून आतमध्ये आपल्याला जायचं आहे. चला तर मग आपण आता इथे जाऊया.
त्याला द्या पटकन, द्या द्या त्याला पटकन द्या.
ए ते नको पिल्या. अरे मम्मी, मला इथे दिसतात भुस्म.
हे ते त्यांनी काढतात बघ, बरोबर काढतात.
हम्म दादा तिथं मुंग्यात आ बाळा आले, थांबा.
हे बघ असे
टाक
नाही चाललं तिथं.
ताई, घ्या बरं हातात, दादा काढतात त्यांच्याकडनं. हां धर. समजलं ना तुला कसलं काय काढायचंय?
कसं
अरे नाही, हे बघ ते ना, ते बरोबर हे बघ, हे असलं असलं काढायचं.
काय बी नको करू दीदी.
हा भस्म आहे आणि खरंच हा भस्म आहे सायले, आपली मुलतानी मिट्टी सारखं आहे.
मला नाही दिसत.
हा म्हणजे बरंच काढलं चांगलं. हे बघा, हे बघा भस्म.
ते मोठा दगड काय करायचं माहिती आहे का?
हा
हा, ते भस्म हे हे थोडंसं आहे ना, असं चांगलं पाणी घ्यायचं आणि भिजवायचं याला आणि मग ते पातळ होतं.
हा दोन हा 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 ते हातात घेतल्यावरच कळतंय, पातळ होतंय.
हा का?
ते पातळ झालं ना, मग ते असं टिकता लावायचं.
खरंच बघा, खरंच हातात बघा ना, एकदम असं
भेटत का नाहीये?
हा, खरंच जा.
खरंच. अगं इथनं काढ ना, सगळ्यांनी काढायचं ते म्हणले.
अच्छा.
आपण सगळ्यांनी वाटून घेऊ ना ह्यातनंच.
हम्म. ए चला ना रे.
चला आधी चल. हे बघा इथे किती आहे का, काढता आलं पाहिजे असं.
हम्म.
मला एका मोठा भेटला इथं. मोठा दगड आहे. ए मला भेट.
ए चल चल, बस चल बस.
हो, आपण अजून घ्यायचं आपल्याला. आपल्याला.
चल ना, चल. हा, भरपूर आहे इथं.
भस्माच्या डोंगर इकडे आपण जर गेलो, तुम्ही गेलात कधी तिकडे, तर इथे हे जे घरं दिसतात हे वृद्ध अपंग लोकांची घरं आहेत. तिथे गेलात तुम्ही अख्ख्या प्रवासात कोणालाच दानपुण्य नाही केलं तरी चालेल, यांना थोडंसं दानपुण्य करा, त्यावरती त्यांची उपजीविका चालेल. एवढं सांगून मी हा ब्लॉग इथेच संपवते. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. पुढच्या ब्लॉगमध्ये आम्ही कुठे जाणार आहोत हे नक्की बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय. हा भस्म आहे.